श्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं चालू वर्ष हे त्रिशताब्दी जन्म महोत्सवी वर्ष आहे. ही जयंती विविध कार्यक्रमाचं आयोजन करून मोठ्या प्रमाणावर साजरी करावी अशा प्रकारचा मनोदय अहिल्याप्रेमी नागरिकांचा असल्यामुळे या अहिल्याप्रेमी शहरातल्या नागरिकांची बैठक आज या ठिकाणी घेतली. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, गोरगरिबांना वह्या पुस्तकं वाटणे अशा प्रकारचे विविध कार्यक्रम करून, समाज उपयोगी कार्यक्रम करून ही जयंती आम्ही साजरी करणार आहोत. त्याचबरोबर शहराच्या प्रत्येक वार्डामध्ये अहिल्यादेवी जयंतीचा कार्यक्रम होईल अशा प्रकारचं नियोजन आम्ही केलेलं आहे. पैठण गेट ते कोकणवाडी भव्य दिव्य मिरवणूक आजपर्यंत झाली नाही अशी न भूतो न भविष्यतो इतिहास घडवणारी मिरवणूक आपण 1 जून रोजी काढणार आहोत. 31 मेला चौंडीला जयंती साजरी होईल जन्मभूमीवर आणि 1 तारखेला आपल्या शहरामध्ये जयंती साजरी होईल अशा प्रकारचा निर्णय आज झाला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सर्वपक्षीय त्रिशताब्दी जन्म महोत्सव समितीची निवड आम्ही लवकरच जाहीर करणार आहे आणि ती समिती निश्चितपणे या शहरामध्ये एक ऐतिहासिक अहिल्यादेवीची जयंती साजरी करेल असा मनोदय आमचा आहे.
तुम्ही आरोग्य सेवा ते कधी घेणार आहे, त्याचा काही टाइम टेबल ठरला?
मे महिन्यामध्ये घेणार, ते वेगवेगळ्या टप्प्यात कार्यक्रम घेणार. शताब्दी वर्ष असल्यामुळे एकदा आरोग्य शिबिर घेणार, पुढच्या आठवड्यामध्ये रक्तदान शिबिर घेणार, त्याच्या पुढच्या आठवड्यात वह्या पुस्तक वाटपाचा एक दिवस कार्यक्रम करणार. असं वेगवेगळ्या कार्यक्रमातनं वेगवेगळे कार्यक्रम होतात आणि ते खेड्यापाड्यात पण होणार.
कार्यकारिणी कधी जाहीर करणार?
एक 4-5 दिवसामध्ये.
त्याच्यामध्ये युवकांना प्राधान्य, युवकांना काय किती सहभाग?
युवक, महिला, स्त्री, पुरुष, सर्व जाती धर्मातले लोक, सर्व राजकीय पक्षातले लोकांनी सहभागी होऊन अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी जन्मवर्ष साजरं करावं असंच आवाहन आम्ही या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीने करतो.
ग्रामीण भागामध्ये काही जयंतीचा कार्यक्रम?
ग्रामीण भागामध्ये पुढचे महिनाभर आमचे दौरे, जिल्ह्याचे दौरे आमचे संपलेले आहेत. आता पूर्ण ग्रामीण भागामध्ये तालुक्याचे दौरे करून प्रत्येक गावामध्ये ही जयंती मोठ्या प्रमाणावर होण्याच्या अनुषंगानं नियोजन केलेलं आहे.